जुळे सोलापूर येथील श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्थेच्या वतीनं संचलित जुळे सोलापूर मध्यवर्ती बसव जन्मोत्सव महामंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील बसव जन्मोत्सव जल्लोषमय वातावरणात सोहम प्लाझा, शिवबसव चौक, सैफुल येथे संपन्न झाला. यावेळी धुळे सोलापुरातील ज्येष्ठ समाजसेविका निर्मला शितोळे, सुरेखा पडसलगी, सुवर्णा आमने, पल्लवी हजारे, सुचित्रा थळंगे, उद्योजक विकास तंबाके, अडपत समाजाचे अध्यक्ष पंडित येळगे, संगेश वट्टे, चंद्रकांत चोळके, बिळेंनी सिद्ध बिराजदार विश्वनाथ आमने, ॲडव्होकेट राजशेखर पाटील सर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रमुख मान्यवरांच्या व संस्थापक श्रीशैल हत्तूर यांच्या उपस्थितीत बसव मूर्ती पूजन संपन्न झाले. यावेळी महात्मा बसवण्णा यांच्या समता कार्यावर, क्रांती कार्यावर प्रतिष्ठानचे कोषाध्यक्ष डॉक्टर मल्लिकार्जुन तळनळी यांनी विचार व्यक्त केले. अनुभव मंडपाच्या माध्यमातून महात्मा बसवण्णा यांनी केलेल्या इष्टलिंग दीक्षा, दासोह, श्रमप्रतिष्ठा, जाती दास्यत्वाचा अंत आदी विषयांवर यावेळी त्यांनी प्रकाश टाकला. यावेळी उत्सव यशस्वीतेबद्दल उत्सव समिती पदाधिकारी अध्यक्ष पंडित जळकोटे, उपाध्यक्ष अविनाश बोधले, सचिव विशाल पाटील यांचा सत्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सिद्धराम होनमोरे, खंडू सलगरकर, शिवराप्पा वाघमारे, निखिल हलनकर, शंकर निरोणी, ॲडव्होकेट विजय कोणापुरे, धर्मराज नाशी, गोरख चौधरी, चन्नप्पा गुरुभेटी, श्रीकांत पाटील, राजेंद्र मुलगे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अजिंक्य उप्पिन, सचिन कोटाणे, रितेश किलजे, विरेश हिरेमठ आदींनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर स्वामी यांनी केले, तर आभार परमेश्वर माळगे यांनी मानले.